Shri Swami Samarth. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर आज ना रविवार आहे, तर रविवारचं ना थोडंसं सर्व काही दमादमाने चालतं. तर आता ना बाजाराला जायचं आहे, कारण दरवेळेस आहे ना काकाच जातात, म्हणजे माझे सासरेच जातात. पण यावेळेस आहे ना मुलींना टिफिन आहे ना टाईम टेबल आलेला आहे, तर त्यानुसार भाजीपाला आणायचा आहे. तर चला आमच्या गावचा आठवडे बाजार कसा असतो ते तुम्हाला मी दाखवते, चला तर मग.
तर हा आहे आमच्या गावाकडे आठवडे बाजार. तर बघू शकता तुम्ही सकाळी सकाळी आता आहे ना थोडंसं पावसाचं वातावरण होतं, त्याच्यामुळे ना 9 ते 10 वाजेपर्यंतच हा बाजार भरतो. आणि त्याच्यानंतर इथे ना खूप काही पुरातन म्हणजे जे तुम्हाला वस्तू आहे त्या बघायला भेटतील.
मिरची आहे का?
इथंच स्वामी महाराजांचं वास्तव्य आहे. तर याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तर बघा इथे ना आज तिथं जे महाराजांचा मठ आहे तिथं कार्यक्रम होता, त्याच्यामुळे बाजार दुसऱ्या साईडला भरला होता आणि त्याच्यामुळे इथे ना गर्दी जास्त होती आणि रस्ता छोटासा होता, त्याच्यामुळे जास्त काही शूट घेता आला नाही.
बीट कसं दिलं काका?
तर इथं बघा ना आता मुलींचं कसं शाळेत आहे ना टाईम टेबल दिलेलं आहे की त्याच प्रकारे तुम्हाला आहे ना जे टिफिनला आहे ते द्यावं लागणार होतं. तर इथं म्हटलं आता भाजीपाला आहे ना छान असं घ्यावं की म्हणजे जो हप्ताभर पुरेल आणि टिकणारा असं भाजीपाला इथं मी घेतला होता.
गावरान आहे का?
तर बघा कोथिंबीर वगैरे खूप छान असं.
बटाटे घेतले.
आणि इथं ना आजूबाजूचे जे खेडेगावातील शेतकरी आहे ना तेच भाजीपाला विकायला घेऊन येतात, त्याच्यामुळे भाजीपाल्याला म्हणजे खूप भारी असतो. कारण कसं जर आपण बाहेर घेतला तर तो आधी ती खरेदी करता, मग त्याच्या 2-3 दिवसानंतर त्यांच्याकडून तो विकला जातो. पण तसं इथं काही नसतं तसं, कारण शेतातून तो माल काढतात आणि इथं बाजारात विकायला आणतात, त्याच्यामुळं खूप छान असं इथं भाजीपाला भेटतो. तर बघा आणि इथं सर्वच असतात चपला, म्हणजे तुम्हाला जे घरगुती साहित्य लागेल ना ते सर्वच इथं, नुसता भाजीपालाच नाही तर सर्व साहित्य इथं भेटतं. तर बघा तुम्हाला चपला लागत असेल, मसाल्याचे दुकानं असतील किंवा जे आपल्या घरात फायबरचे काही लागणारे वस्तू असतील ते आहे. बघा इथे चपलाचं दुकान आहे, शेजारीच तुम्हाला जे शिराई टोपले वगैरे असतात त्याचं दुकान आहे. इथं पाववड्याचं हॉटेल आहे, म्हणजे सर्व काही असतं. तर तिकडे जर बाजार भरला ना तिकडं तुम्हाला म्हणजे जास्त शूट करता येतं आणि इथं गर्दी असल्यामुळे ना त्याच्यामुळे जास्त काही शूट करता येत नाही. आणि गावाकडं म्हटलं तर कसं असतं ना जास्त शूट घ्यायला होत नाही, कारण सर्व ओळखीची माणसं असतात आणि आपण मोबाईल घेऊन चालायचं म्हटल्यावर तेही मग जरासं लाजल्यासारखं होतं. पण तरी मी डेअरिंग केली. तर बघा या बाबा खूप म्हातारे होते आणि तरी त्यांनी इथे ना चपलाचं जे म्हणजे याला सांधण्यासाठी जे असतात ते बसलेले होते.
नाही चाललं तुमचं काम.
तर त्यांच्याशी थोडीशी बोलले, पण आमच्या आहोंचं मधी मधी चाललं होतं, तर त्याच्यामुळे काही एवढं बातचीत झाली नाही.
किती वय बाबा तुमचं? हा, मुलं नाही का?
तर ऐका.
मग प्रपंच लय ताट गंजी, पण मीच थांबत मला येऊन नाही देत.
किती आहे?
नातू नाही, पोरं नाही काय माहिती, पण नातू येऊन नाही देत मला.
हा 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 हा.
नातू काय सांगायचं बाबा, तुम्हाला काय पाहिजे देऊ न जाऊ.
पण भारी आहे ना, कला आहे तुमची.
बाबा ओ बाबा, आपल्याला गायला आहे ना अशी आहे ना, अशी फक्त एकच घंटी बसवायची या चामड्याच्या याच्यात बारीक पट्टा.
गाडी पण आहे तुम्हाला.
या ना तुम्ही बोलू.
कुठले बाबा तुम्ही?
नाही नाही
धुळगावचा आहे.
धुळगावचे का?
नाही नाही बाबा.
भारी, हातपाय चालत तोपर्यंत केलं पाहिजे.
मी बाबांसंग बोलत होते, पण आमच्या आहोंचं मध्ये मध्येच त्यांना विचारायचं चाललं होतं, आम्हाला हे करायचं ते करायचं. आणि शेवटी बाजार झाला आणि काही भाजीपाला भेटला नाही, कारण आहे ना वेळ झाला होता.
तर आता बाजार करून आलेलो आहोत आणि आता आपल्याला आहे ना आपल्या आरूला आहे ना केस धुवायचे आहे. आज रविवार आहे, तर रविवारच्या दिवशी ना केस मी माझ्या हाताने धुते छान असे. तर चला आता आज केस धुवून घेते आणि आज आपल्याला जो ट्रेडिंग व्हिडिओ चालू आहे ना त्याचा शूट करायचा आहे, तर तो नक्की बघा तुम्ही शॉर्ट व्हिडिओमध्ये की आपला ट्रेडिंग जो व्हिडिओ आहे म्हणजे तो कोणता आहे, ग्लासमध्ये हळद टाकायची. तर आपण आता वेगळ्या पद्धतीने करू किंवा आहे तसंच करू, पण नक्की करू. तर चला आता आहे ना सकाळचे काम आटपून घेते, स्वयंपाक करते आणि मग ब्लॉग तुमच्याशी शेअर करते.
तर आता ना म्हणजे हप्ताभर आहे ना कसं शाळा चालू असते तोपर्यंत ते त्यांच्याच हाताने आंघोळ वगैरे करतात. मला टिफिन वगैरे करस तर बॉटल भरीपर्यंत त्यांचे त्यांच्या आंघोळी चालतात. पण कसं ना रविवारी ना त्यांचे केस आहे ना ते केस काही त्यांना धुता येते नाही, तर दोघींची इथं केस धुतले होते. पण तुम्हाला मी आधी सांगितलं होतं की जी मोठी मुलगी आहे तिला जास्त व्हिडिओमध्ये यायला आवडत नाही, तर तिचं मग नंतर आवरलं, तिचंही अशाच प्रकारे डोकं धुतलं, केस वगैरे विंचरले, पण तिला काही व्हिडिओमध्ये ती जास्त आली नाही. तरी इथं बघा आरूचं छान असं मेकअप करून दिला. तर तिला आहे ना आपलं रेशन दुकानात जायचं होतं तिथं, कारण KYC करायची होती, थंब द्यायचा होता. तर आता प्रत्येक काही नवीन काहीतरी म्हणजे आलेलं आहे, तर तो फॉर्म भरून तिथं KYC करावं लागतं घरातील प्रत्येक ज्यांचं ज्यांचे नाव आहे त्यांचं. तर तिला तिकडं जायचं होतं, तर ती मलाही पावडर लावत होती, मम्मी तू असा मेकअप कर तसा कर. तर बघा पसारा खूप असेल आता सकाळी सकाळचं हे होतं आणि रविवार म्हटलं तर खरं कसं सगळं निवांतच चालतं. तर आता तिचं छान अशी तयारी करून दिली. अजून मला स्वयंपाक करायचा होता, तरी इथं सांडग्याची भाजी करायची आहे, रस्सा भाजी. तर वेळ खूप झाला होता, 10 वाजून गेले होते. तर म्हटलं आता घाई गडबडीत काय स्वयंपाक करावं, तर आपलं खूप घाई असेल ना तर तेव्हा ही भाजी खरंच भारी ठरते. तर इथं मी ना लाल तिखट, धना पावडर, लसूण आहे ना थोडासा जास्त घ्यायचा आहे, जिरं, हळद, मोहरी सगळं काही टाकून घेतलं आहे, फोडणी देऊन घेतलेली आहे. आता 1 ग्लास पाणी टाकायचं आहे आणि आता उकळी येईपर्यंत मग आपल्याला वडा टाकायचा आहे त्यामध्ये. तर इथे ना वडा टाकल्यानंतर आहे ना मला पोळीचं पीठही मी इथं भिजवून घेतलं होतं आणि मग आता इकडं पोळ्या पण चालू होत्या आणि इकडं आपलं वड्याची भाजी पण छान अशी झाली होती. तर बघा थोड्याशा शेंगदाण्याचा जो कूट आहे तो करून टाकला. थोडा व्हिडिओला स्पीड दिलेला आहे, कारण आहे ना व्हिडिओ खूप मोठा होईल त्यामुळं, आणि नेटचा प्रॉब्लेम असल्यामुळं मी थोडासा व्हिडिओला स्पीड दिलेला आहे. तर बघा छान अशी रस्सा भाजी तयार झालेली आहे आणि आता इथं सर्वजण जेवायला बसले.
मला व्हिडिओ काढायपर्यंत काय कोणाला दम निघला नाही, तर सगळे जेवायला बसले. तर मी फायनली आता मी पण बसले इथं. भाजी संपत आली आहे, मस्त अशी दूध पोळी घेतली मी, भाकर. आता मी दूध भाकर खाणार आहे.
तर आता जेवण झाले होते. आता इथे ना फायनली ना म्हटलं भांडे पण व्यवस्थित असे धुवून घ्यायचे होते. आता भांडे धुतल्यानंतर पुन्हा आपल्याला येवल्याला जायचं होतं. थोडीशी जी शॉपिंग आहे म्हणजेच मुलींसाठीचे ना कडू लाडू करायचे होते, तर त्या लाडूचा व्हिडिओ मी तुमच्याशी शेअर करेल. तर बघा इथे ना फायनली जे घरात जे जे पाहिजे होतं तो बाजार केला. इथं दुसऱ्या मॉलमध्ये यावेळेस गेलो होतो आणि स्वकमाईचं घेतलेलं मी एक वस्तू बघा तर.
तर बघा आता मी माझ्या स्वकमाईतून घेतलेलं वस्तू पहिल्यांदा घरासाठी काहीतरी आणलेलं आहे आणि स्वतःच्या कमाईची घेतलेलं खरंच एक आनंद वाटतो. बघा छान असं मी घेतलेलं आहे. आता मुली शाळेत जायला लागल्या ना, त्याच्यामुळे सकाळी सकाळी कसं टायमिंग बघायसाठी लागतं. तर चला आपण आता त्याला भिंतीला टांगूया मस्तपैकी. राहते का त्याला? ओके.
तर बघा आता 4 वाजत आले होते आणि आपल्याला मळ्यात जायचं होतं, कारण रविवारचा दिवसच असतो की त्या दिवशी ना मळ्यातलं पण काही जे काम असेल ते करायचं असतं. आणि एका दिवसात सगळेच करायचं म्हटल्यावर हप्त्याभराची जेवढी थकण आहे ती निघूनच जाते, कारण खूप एकाच दिवसात, कारण मळा खूप लांब असल्यामुळे ना मग आता आज आहे ना इथे ना आपल्याला टमाट्याचे रोपं, थोडेसे मिरचीचे रोप आणि जे पालक कोथिंबीर ते आहे ते लावायचं होतं.
तर इथे ना आपल्याला हे करायचं आहे मिरच्या आणि थोडीशी जो भाजीपाला आहे तो लावायचा आहे, कारण इथे ना थोडंसं ओला नाही होत ना जास्त, म्हणजे उपळत नाही रान. चला तर हे बघा आपली मक्का बिक्का आपण बघून येऊया.
तर मागच्या वर्षी ना मी मिरच्या लावल्या, खूप त्याच्यात मेहनत घेतली, पण त्या मिरच्या काय म्हणजे म्हणावं अशा आल्याच नाही. तर आता या वर्षी ना उळ्यामध्ये जे रोप टाकून आपण मिरच्याचं त्याच मिरच्या ठेवायच्या आहे, कारण ह्या मिरच्या काय एवढ्या खास येते नाही. तर मग आपण मक्का टाकली होती ती कशी आलेली आहे ते तुम्हाला मी दाखवायसाठी इथं आलेले होते. आणि छान असं मस्त इथं वातावरण तुम्हाला दिसत असेल. पावसाळ्यात म्हटलं तर भारीच वातावरण असतं. तर बघा आता इथं भुईमुगही आपला ना जो आहे तो छान असा उतरलेला आहे. भुईमुग, मूग आणि मक्का तुम्हाला मी आता दाखवते. चला तर.
तर बघा आपण लावलेली मक्का छान अशी उतरलेली आहे. आरू काय झालं? मी तुला म्हटलं होते चप्पल घालून येऊ नको, चप्पल हातात घे. आता बघू माझ्याकडे
माती काढत होते.
येईल का तुला बिन चप्पलचं चालतं? चप्पल कशाला घालून आली? जाऊ दे आता, राहू दे. ही इथं पिवळी पडायला लागली मक्का पाण्यामुळं. हा ठेव, चला. हा राहू दे, नंतर बघते मी. विहीर पाहिली किती भरली, उतरलेला आहे.
तर बघा ही जे तास आहे ना हे मी पेरलं होतं, तर खूप छान असं उतरलेलं आहे. तुम्हाला दाखवते मी. हे बघा हे मी पेरलं होतं, तर असं उतरलेलं आहे ते. तर हा मूंग आहे. आणि आता हे टमाट्याची रोपं कुठं लावायचे?
हे इकडं सेंटर लाव ना.
ही काकडी. हा मग हे पपई लावली का मधोमध?
नाही ग पपई इकडं कुठं लावली?
<laughs>
हा हे पपई आहे ना, पपई कुठे आहे पपई?
पपई कुठं गेली?
हे मिरची आहे, पपई आहे लावून ना त्या काढायला तिकडं.
पाणी जाईल.
पाणी जाईल ना, पाणी जाणार नाही. हेड लावू का? हेड हेड नाही येत ना आऊत काढायला एवढं नाही येत ना.
इकडं हे बघ, काकडीचं बी आहे. ही मिरची कुठं लावायची हो?
मिरच्या लावून हेडच काढायला अशा.
कुठं?
दे मला.
हे काकडीचं बी. ह्योर इतकी फुल भरली ना.
वीर फुले.
आता मी काकडीची बी लावत.
हे कशाचं बी आहे? हे कशाचं आहे? आणि हे आणि हे
पूर्ण आले पाहिजे मला. शेतकरी लय भारी
अरे टमाट्याचे झाड आले ना, अख्खं कालवड आपले होत जातील
हे जास्त खाली खाल्ला.
मग त्याचं
मग. बरं ते मध्यभागी होते मागच्या वेळेस.
पण मिरच्या होत्या, भेंड्या होत्या, भेंड्याची बी नाही आणलं.
मला आवडत आहे, पण तुम्हाला नाही आवडत.
दे तिला दे.
थोडं थोडं लाव बरं का. या चहा प्यायला बा, आम्ही चहा प्यायतोय सासूबाई संग.
चहा पिते चहा.
चहा तुम्हाला उखाण येतं का? उखाण येतं? घेशाल का याच्यात?
मग.
बरं थांबा, आपण थोड्या वेळाने. लय भारी दिसू राहिले तुम्ही याच्यात. बोला ना काहीतरी. त्यांना वाटलं फोटो काढून राहिली. ते त्याला तू तुम्हाला आधीच घाबरतो ते बा. <laughs> काय रे बच्चा, घाबरती तू? घाबरतो तू. ट्रेंडचा व्हिडिओ बनवायचा आहे आज आपल्याला. या पुढं.
फटाके.